नारायण राणे साहेब उद्या प्रचाराची सुरुवात करतात की नाही याबद्दलची मला कल्पना नाही. उबाठा गटाच्या घराला दरवाजे राहिलेलेच नाही. खरा गद्दार हा संजय राऊत आहे. म्हणून आम्हाला कोणी गद्दारी स्वाभिमानच्या गोष्टी शिकवू नयेत. जर पाहिलं तर आमच्या युतीच्या बोलणीच्या अनेक महिने पूर्वीपासून आघाडी सरकारमध्ये बोलण्याची सुरुवात झाली होती, परंतु जिथून सुरुवात झाली होती त्याच ठिकाणी आजही आघाडी ही थांबलेली आहे. वंचित त्यांच्यापासून बाजूला गेलेली आहे. आता ती जवळ येणे शक्य नाही हे एकंदरीत स्पष्ट झालेलं आहे. काँग्रेसनी शरद पवार गटाच्या चिन्हावर लढावं का शरद पवार गटाच्या चिन्ह लोकांनी काँग्रेसच्या चिन्हावर लढावं यामध्ये त्यांची आता वेगळ्या प्रकारची लढाई सुरू झालेली आहे. उबाठा गटाने आपले उमेदवार जाहीर करून टाकलेत, काही ठिकाणी त्यांच्या नावाची घोषणा केलेली आहे, तिथेही वाद सुरू आहे. म्हणून आघाडी टिकेल का नाही हा संभ्रम लोकांमध्ये जास्त आहे. त्या उलट युती किती लवकर होईल आणि लवकर आम्हाला सुद्धा प्रचाराला लागता येईल असा कार्यकर्त्याचा आमच्याकडच्या आग्रह आहे. म्हणून वाटतं या सर्व गोष्टीचा आता शेवट येत्या 2 दिवसात होईल. नारायण राणे साहेब उद्या प्रचाराची सुरुवात करतात की नाही याबद्दलची मला कल्पना नाही, परंतु या सर्व बाबीचा खुलासा किंवा या बाबतीचा निर्णय घेण्याचे जे अधिकार आहेत ते माननीय एकनाथ शिंदे साहेब असेल, देवेंद्र फडणवीस साहेब असेल यांच्याकडे आहेत. जर त्यांनी त्यांच्या नावाची घोषणा केली, कोणत्याही उमेदवाराच्या नावाची घोषणा करू, युती म्हणून आम्ही सर्वजणच त्यांचं काम करू.
पण त्या जागेवरचा दावा तुमचा होता, कालही तुम्ही म्हणाले होते की ती आमचीच जागा आहे.
आमचा दावा आजही त्या जागेवर आहे. ती जागा शिवसेनेला मिळावी हा आमचा आग्रह आहे. तसंच राणे साहेबांचा सुद्धा ती जागा लढवण्याचा मानस दिसतोय, परंतु याचा निर्णय जोपर्यंत वरिष्ठ नेते घेत नाही तोपर्यंत आम्ही याच्यावर कोणतेही कॉमेंट्स करणार नाही. सर्वांनी नेत्यांनी ठरवून जानकरांना परभणीची जागा दिलेली आहे. बाकी कोणत्याही जागेची आणखीन अंतिम बोलणी झालेली नाही. ना धाराशिवची, हिंगोली जागा ही तर आमचीच आहे, त्याच्याबद्दलचा आम्ही उमेदवार जाहीर केलेला आहे. संभाजीनगर हे पारंपरिक पद्धतीने आमची जागा असल्यामुळे हा देण्याचा प्रश्न येत नाही. म्हणून भाजपने आम्हाला कुठेही काही अडचणीत आणल्याचा प्रयत्न केलेला नाही. सर्वांनी मिळून हे घेतलेला निर्णय. हेमंत गोडसेच्या जी नाशिकची जागा आहे ती नाशिकची जागा सुद्धा त्यांनी 2 वेळा जिंकलेली आहे हे मी वारंवार सांगतोय. शिवसेनेची ती असलेली परंपरागत जागा ही आम्हालाच मिळाली पाहिजे यावर आजही आम्ही आग्रही आहोत, उद्याही आम्ही आग्रही राहणार आहोत. परंतु जोपर्यंत त्याचा निर्णय होत नाही तोपर्यंत आम्ही आमची साईड सोडणार नाही किंवा आमचा हक्क आम्ही सोडणार नाही. ही जागा आमचीच आहे आणि ती आम्हाला मिळेल अशी आम्हाला अपेक्षा सुद्धा आहे.
कोल्हापूरची जागेचा उमेदवार सुद्धा जो डिक्लेअर झालेला आहे तो बदलण्याची शक्यता आता दिसत नाही, तो बदलणार नाही असं एकंदरीत चित्र समोर आलेलं आहे. म्हणून त्या जागेबद्दल ती जागासुद्धा कुणा इतर पक्षाला जाणार नाही हे तर 100% आहे, त्यामध्ये कोणताही वाद नाही. जागा देणे आणि उमेदवार असलेला बदलणे यामध्ये फरक आहे. म्हणून ते जागा शिवसेनेची आहे, ती शिवसेना लढवणार आहे. त्या ठिकाणचा उमेदवार सुद्धा घोषित झालेला आहे.
संजय राऊत म्हणतात की कोणत्याही गद्दारासाठी दरवाजे उघडे नाही.
तुम्ही ज्या
त्यांचे दरवाजे, त्यांच्या घराला दरवाजे राहिलेलेच नाही तर ते उघडणार कुठून? उबाठा गटाच्या घराला दरवाजे राहिलेलेच नाहीत, जे होते त्या दरवाजे तोडून बाहेर गेलेले आहेत सर्वजण. म्हणून आता त्यांच्याकडे कोणी जायचा प्रश्न येत नाही आणि म्हणून अशा वल्गना करणं याचा अर्थ तुम्हाला कोणी विचारत नाही असाच होतो.
ते टीका करताना संजय राऊत असे म्हणाले, गद्दारांना पुन्हा एंट्री नाही.
तेच ना.
अहो, गद्दार कोण आहे ते ठरवणारं कोण आहे? ते स्वतःच गद्दार आहेत. त्यांनी उबाठा गट संपवला आहे, त्यांनी शरद पवारांचा गट संपवला आहे आणि खऱ्या अर्थानं घेतलेली सुपारी त्यांनी परिपूर्ण निभावलेली. म्हणून खरा गद्दार हा संजय राऊत आहे. म्हणून आम्हाला कोणी गद्दारी स्वाभिमानाच्या गोष्टी शिकवू नयेत आणि आम्हाला जायचे नाही. तुमच्यामधले जे आहेत त्यांना सांभाळा, तेही आता एक 2-3 दिवसामध्ये आमच्याकडे येण्याची शक्यता आहे. हिंगोलीची जागा ही शिवसेनेची आहे, ती शिवसेनाच लढवणार आहे, त्यामुळं त्याच्या जागा बदलण्याचा प्रश्न येत नाही. नांदेडची जागा जी आहे ती भाजपची आहे, ती भाजपला दिलेली, ती जागा बदलण्याचा प्रश्न येत नाही. म्हणून कोणत्याही कार्यकर्त्यांनी यासाठी विचलित होऊ नये. ज्या शिवसेनेच्या जागा आहेत त्या शिवसेनेच्या राहतील, ज्या भाजपच्या आहेत त्या भाजपच्या राहतील. म्हणून यामध्ये असंतोष करण्याचं किंवा चीड दाखवण्याचा कोणताही प्रकार करू नये अशी त्यांना सुद्धा विनंती.
नाही, हिंगोलीची जागाचा उमेदवार बदलला तर आम्ही ठाकरे गटात जाऊ असा इशारा त्यांनी दिला आहे.
नाही नाही, याचा
आणि दुसरीकडे ते आता मुंबईला देखील जात आहेत मुख्यमंत्र्यांकडे की उमेदवार बदलू नये म्हणून.
उमेदवार बदलायचा की नाही बदलायचा, जागा घ्यायची की नाही घ्यायची, निवडणूक लढवायची का नाही लढवायची, हा सर्व निर्णय आम्ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांकडे दिलेला आहे. म्हणून जेव्हा पक्षाचा प्रमुख, पक्षाचा मुख्य नेता जेव्हा जो काही निर्णय घेईल तो आम्हाला मान्य असतो आणि त्यांना चांगल्या प्रकारे माहिती आहे की आपल्या कार्यकर्त्यावर कुठेही अन्याय होऊ देणार नाही.